सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील माडग्याळ अंकलगी तलावात म्हैसाळचे पाणी न आल्यास जत पर्व भागातील सर्व गावात 22 जुलैपासून रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन करण्यात येईल. यावेळी आमरण उपोषण आणि रस्ता रोको करण्यात येणार आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांना या आंदोलनाविषयी श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. संघटनेचे अध्यक्ष तुकाराम बाबा महाराज म्हणाले, वर्षानुवर्ष दुष्काळाचा सामना करणाऱ्या जत पूर्व भागातील माडग्याळ येथे म्हैसाळचे पाणी दाखल झाले आहे. माडग्याळ येथे दाखल झालेले पाणी विस्पेट, गुड्डापूर, संख, अंकलगी तलावात पोहोचू शकते. या मागणीसाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला होता. 75हून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केले होते. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक आंदोलनस्थळी भेटी देऊन येत्या 6 महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचे नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन केल्यानंतर उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिले. पण आज 6 महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. शासनापाठोपाठ प्रशासनानेही आमची फसवणूक केली आहे. म्हणून तुकाराम बाबा महाराज यांनी आज पाटबंधारे विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
आता मी सांगली कलेक्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी आलो आहे. जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या भागातील 64 गावातल्या जे व्यथा आहे, सातत्यपूर्वक पाणी घ्या, रक्त घ्या पण पाणी द्या, ह्या मागणीवरती आम्ही गेल्या 6 महिन्यापूर्वी अंकली गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जेव्हा उपोषण, अमरण उपोषण आणि रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका ठेवल्यानंतर त्यावेळेस जलसंपदा विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पत्र दिलं की पत्रामध्ये सांगितलं की 6 महिन्यामध्ये आम्ही तुमचं काम चालू करणार. 6 महिने संपून गेले म्हणून पुन्हा एक वेळ जलसंपदा विभाग पवारसाहेब त्याचबरोबर क्रमाडे साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलं आहे. जर आम्हाला पाणी मिळत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सांगलीमध्ये ज्या ठिकाणी म्हैसाळ योजनेचं ऑफिस मेन आहे त्या ऑफिसच्या गेटसमोरच आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या अशा भूमिकेचं आम्ही आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलो. याचबरोबर जर पाणी जर देत नसतील, पाणी मंजूर आहे, 6 महिन्यापूर्वी त्याचे निवेदन एक होते, चालू होते, उद्या होते, होते, परवा होते, तेरवा होते, हेच ऐकत सातत्यपूर्वक चालू आहे. जेव्हा खरोखर कामाला चालू होईल त्याच वेळेस आमचं आंदोलन मागं असणार आहे आणि ह्यासाठीच आणि माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही आज निवेदन देतो आहे. कारण ज्या भागामध्ये पाणी आहे आज 96हून अधिक टँकर चालू आहेत. गेले अनेक वर्ष पाणी येणार, पाणी येणार, पाणी येणार, पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती निर्माण आहे. वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलावातून संख तलाव आणि अंकली तलावामध्ये पाणी जाऊ शकते असं पत्र देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. तरी देखील हा चालढकलपणा होतोय. जर सरकारने पाणी जर नाही दिलं आणि जर कामाची सुरुवात येत्या 22 तारखेपर्यंत जर नाही झाली तर सांगली पाटबंधारे विभागाच्या समोरच रक्त घ्या पण पाणी द्या अशी भूमिका आम्ही ठाम ठेवणार आहे.